असं रॅपर आहे का तू? Sorry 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 यार, सॉरी सॉरी सॉरी.
खरंच तू कानावर मारला माझ्या, जोरात लागला.
मग खरंच मारलेलं तू पोटात का मारला माझ्या? माझ्या पोटात चिवे होते, लागलं. Sorry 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 sorry. नवऱ्याचा मार खाल्ला तर प्रेम वाढतं. आ काय विचारायचं आहे? काय बोलते?
काय नाही, तू विकी तू चुपचाप राहा.
हां, काय केलं मी?
तू नको टाकत ब्लॉग काय पण.
को
काय कमेंट आली आपल्याला सकाळी?
काय
काय आली, काय आली ना?
काय काय आली कमेंट?
नाही तुझ्या आम्हाला बोलली.
काय
<laughs> तू सोड, <laughs> लोकांना बोलली लोक.
अगं जे वाईट बोलत त्यांना बोलली ना तू, बाकीचे तर चांगलेच आहे ना, ते चांगलं बोलतात ते.
अरे विके,
तुला केसाला कलर लावायला सांगतात ते सगळे.
नको मला केसाला कलर.
लाव ना कलर.
हे वय झालं ते काय लपत नाही.
अरे मग कलर नको लावायला माणसानी.
नको तो कलर
रियांशीला सगळे बोलतात ना तुझी सासू कलर लावत नाही डोक्याला.
नाही आवडत मला मेकअप.
अरे कलर तर लावू शकते, पप्पा कसं लावतो? पप्पा कसं जेवण दिसतो तू?
पप्पाला कामाला जायचं असं, मी घरगुती बाई आहे.
मग घरगुती मेकअप नाही करत का? करतात की नाही? काय आता चिकन बनवते सध्या?
काय झालं बाबा?
काय पहिला काय करूया?
पहिलं काय करूया म्हणजे आता मी आले ना, सांगते काय करूया.
कपडे कसे?
कालचेच कपडे आहेत.
मला टाइम नाही भेटला.
टाइम सर आहे पण जाऊ दे, कारण तसं पण काल तिचा फोटो नाही झाला काढून, तर फोटो काढून नाही झाला ना, म्हणून आता हेच कपडे घालून आता याच्यावरती तिचा फोटो काढणार आहे मी.
हा काल फोटो काढायचा, तिचा फोटो काढला
है ना रे, आहे ना डोले? काय झालं ना,
आणि आमचा बाबू रडतोय.
का रडते?
का रडते का? हे चला चल जाऊ चल.
हा हे काय हे त्यांच्या मनात जे येईल तसंच करतात ती लोकं, किती पण हे केलं. हा तर आपण क्लिप लावूया आता. आम्ही ना क्लिप लावणार आहे माझ्या बच्च्याला. आणि कसं वाटतं तुम्ही आम्हाला सांगा नंतर. काय
पिंकवाला पण आहे, पिंकवाला दे.
हरवले एवढे क्लिप एक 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 करून घालते.
हिने फेकलं, घाला लवकर क्लिप तिला. शूज घालते की काय? व्हाईट शूज
शूज काढला एक एक करून, दोन्ही पण शूज, व्हाईट शूज पाहिजे होते. थांब ना बाबा, मोठी झाली होती, चालव ना गाडी.
गिअर टाकू नको, काढते. खाऊ नको बाबा.
बापरे, हिच्या डोक्याला क्लिप लागत नाही, केस पातळ आहेत तर ती आता बघायला लागली.
नाही हे घे घे लवकर लाव. चांगलं नाही का?
चला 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 चला, अरे बाबा, फोटो काढायचा. चला बाबा, बाबूचे फोटो काढायचे, डॅडूच्या फोटो काढायची.
फोटो का ना बाबा. टिंगी डिंगी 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 टिंगी dinghy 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 dinghy.
दोन मिनिट सांगा, एक मिनिट, दोन मिनिट.
तू बोलशील तसं.
उभी नको करू, तुला माहित पडेल शूज घातलं मला लात मारेल तर.
तेवढं तुला माहित पडेल ना उभं राहायचं, ते राहणारच नाही बघ. अशी आहे. तर उभी राहिली ती.
खाली काय ते टाकायला सांग त्याला, काय टाकतो.
हा, टाक ना काहीतरी सॉफ्ट वाला. मागे याच्याकडे काढलेला फोटो हिचा एक तरी कुठला काढलेला?
हम्म. पप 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 पप.
विकी व विकी.
खड़ा नहीं होता तो एक चाहिए, बैठा के लिए
बीटा
नहीं, एक स्टैंडिंग चाहिए और एक बैठा के चाहिए.
इसको खड़ा कीजिए.
खडा कर उभा.
खड़ा रहना भी नहीं चाह रहा ना. हाँ, ऐसे पीछे से पकड़ो आप, थोड़ा साइड में रखो इसको, थोड़ा साइड में
हाँ.
साईडला तुझ्या इथून बाहेर काढ त्याला.
रखो. एक हाथ से पकड़ना.
तू या साईडला ना.
आप पकड़ो ना सर, आप अच्छे से पकड़ो.
दे चल. गोलिया.
बाबू
बाबा बाबा, ऐ गोलू, इथं बघ लवकर. अरे म्याव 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 म्याव.
ऐसा ही बाबू देख ही नहीं रहा.
गोल्या, ही ही करते तुझ्यासाठी मी पागल सारखं.
ठीक है, क्रॉस में ही ठीक है, बैठा हूँ.
गोली, ए गोली biscuit.
बाबू
Clap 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 clap.
हाँ देखो.
तिला पकड, तिला पकड तू, हे जाईल खाली नाही.
मस्त आले फोटो.
हो, मस्त फोटो आले, मस्त आले, मस्त एक नंबर फोटो आले, जाम भारी आले.
हम्म.
हा, मस्त पोज दिली बाबूनी. एक मला ती क्लॅपिंगची आवडली आणि एक स्टँडिंगची पण आवडली मला ती खरंच.
लहानपणीचे वेगवेगळे एक्सप्रेशन ते राहतात ना, आपण चॉईस नाही करू शकत ना जे दिले ते, कारण ते नंतर ते एक्सप्रेशन देणार नाही.
हा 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 तेच तेच तेच. मग मला मला आहे ना तसेच फोटो यायचे पाहिजे होते वेगळे वेगळे जराशे. आता बघू अजून आउटडोअरचं चालले, पण तेवढा टाइम भेटत नाही ना.
आणि आमचा बाबू रडतो, दात येतात, मम्मी दात येतात, शिशी करतो ना घडी घडी.
शिशी पण करते, कोणाला पण दाखवते.
अरे जीप, अरे
ए
अच्छा, मातील लोक आपल्याला जीप दाखवली तर चला पळा, चला चला लवकर, भागो भागो.
चला पळूया. हम्म? हा ना, ते पण ना काय झालं.
सिडको आले.
हा ना, बिचारे सर्व उचललं यार,
अरे अलाउड नाही ना त्यांच्या इथे.
त्याचा काटा बिटा सगळं उचललं. बघ, आज थंडी आहे. पण मी काय बोलते, लोक एकाच्या इथे एक टोळी का घेऊन जातात, मला तेच समजत नाही.
म्हणजे
सगळीकडे दोन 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 तुम्ही जा ना, एकाच कशाला तुम्ही उचलता?
नाही दिलं त्या दोनदाच उचललं त्याचे.
चल, थंड वाटते जास्त. ये वाला खायचे, ये वाला दिखाओ एक.
कढई गरम आहे.
कैसा भाव किलो?
सौ रुपये का पाव.
तशी तिकडे आपल्या स्वस्त देतो ना तो सेक्टर, आपण गेलो तिकडून ते ऐंशीला दिलं ना.
ऐंशी पाव आहे का? तो सौ सौ रुपये आहे ना.
सौ रुपये.
वो उधर अपना से, सेक्टर उन्नीस में सस्ता है क्या? सेक्टर उन्नीस में काय पाहिजे?
लसूण थोडं.
घे तुला जे पाहायला पाहिजे ते घे.
ये वाला गाड़ी.
अडीचशे रुपयाचं अंडे घ्यायचे, अंडे खायचे. डाएट करते ना, मध्ये मध्ये घे. तू माझा ऐकल्याशिवाय तुझा काय दिवस.
एक मिनिट, एक मिनिट, पण हे काय ह्याच्यात काय?
ठीक है, उसको लहसुन जुड़ा किती क्या पॅकेट क्या छोटा वाला?
नको मला खावायला नाही पाहिजे,
हा, तो चांगला होता ना उरणवरून घेतलेला आपण.
तो पाहिजे मला. उरणवरनं घेतला.
खट्टा फ्लेवर आहे.
माहिती ती आंबट खट्टा खट्टा असेल.
हो, ठीक आहे. नाही तर करी एक करा आणि फ्राय एक करा.
काय खाणार तू? करी नको ना, चिकन करी तर नको.
मग तू घे तुला जे आवडेल ते.
मी काय सांगितलं? मी चिकन फ्राय बिर्याणी सांगितलं.
माझं पण सांग ना तू. म्हणजे काय करते बघ ती. ए, ती बघ काय करते.
चिकन करी, बॉईल चिकन. तू काय घेतो? वजडी नको ना?
हे काय पण चांगलंच नाही ना तुझ्यासाठी.
खाशील का?
नाही नाही.
घे मग एक काहीतरी.
मुंडी बिंडी सर्व.
हम्म. तुला नाही भेटणार.
ओके गाईस, तुम्ही बघू शकता ही आहे बगारा राईस यांचा, जो नॉर्मल जिरा आणि खडे मसाला टाकून फ्राय केलेला आहे. आणि इथं साईडला आपल्याला कोशिंबीर दिले, रायता, एक बॉईल अंडा आहे त्या थाळीमध्ये, चिकनची ग्रेव्ही आहे आणि हा चिकन ड्राय आहे, म्हणजे फ्राय केलं. तर मी टेस्ट करते. दिसायला खूप टेम्पटिंग दिसतं आणि भारी आहे. तर मी ही first time Telugu dish try करते, तर मी खाऊन तुम्हाला रिव्ह्यू नक्कीच देईन.
कसं वाटलं जेवण?
मस्त होतं, खरंच मस्त होतं, खूप भारी होतं.
खरं सांग ना. सर, आपका एड्रेस बता दीजिए.
Shri Balaji Telugu kitchen, shop number three, plot number पंद्रह, सिक्सटी थ्री, उल्वे,
आपकी हैदराबाद के हो तो वही अपना टेस्ट मिलेगा हैदराबाद जैसा यहाँ पे.
पूरा हैदराबाद से.
ठीक है, सच में अच्छा लगा आपका. सो गाइज, नक्की तुम्ही इथं विजिट करा. काय Riyanshi, जेवण कसं होतं?
हो, खरंच खूप सुंदर जेवण होतं, एक नंबर होतं. मी तर बोलते ना, म्हणजे आपण जो आपला नेहमीचा फूड खातो त्यापेक्षा काहीतरी वेगळं खायला भेटला, कारण की आपण तर तेलुगू जेवण कधी खात नाही. मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम ट्राय केला, पण मला खूप जास्त आवडला. टेस्ट अमेझिंग होती, छान झाली.
क्वांटिटी
क्वांटिटी तर खूप जास्त दिली होती तुम्ही, खूप जास्त दिली होती, कारण की पोट भरून गेला, तुम्हाला परत खायची गरज लागणारच नाही.
असं वाटलं का घरात जेवतो ना कोणाच्या आपण.
हा, असं वाटतं घरी जेवायला बसलो. आणि टेस्ट पण घरची होती, त्याच्यामध्ये काहीच असं ऍड नव्हतं बाहेरचं. खूप छान होतं, मस्त.
मग आता काय सलाड बिलाड तरी बनवशील काय मला खायला?
आता पोट भरलंय बोलले ना तू, मग काय गरज आहे?
पोट तर भरलंय. हा पोट वाढलंय का यार?
हम्म.
तुझं वाढलं तुझं गेंडे.
घेंडे का तेवढं खाऊन पण पोट बघ.
अरे खाल्ल्या खूप पडाल सोड. बोल काहीतरी, बोल बोल काय असं असं लुज.
बिंदास सोडलं हे बघ.
हा बघ बघ.
अरे नाही तर हे बघ, खरंच सिरियसली, कारण हे कपडे फिटिंग बसले ना म्हणून छान वाटतात.
गेंडा दिसतो गेंडा, पान गेंडा.
हे बघ, सोडलं पोट तरी नाही दिसत आहे एवढं. असंच पाहिजे रोज.
साडी घालत जा ना तू. हम्म?
घालेल
मग खरं खरं बायको दिसशील.
माझा टाइम आल्यावर साडी करून.
हे काय हे काय असं रॅपर आहे का तू? Sorry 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 यार, सॉरी सॉरी सॉरी.
खरंच तू कानावर मारला माझ्या, जोरात लागला.
मग खरंच मारलेलं तू पोटात का मारला माझ्या? माझ्या पोटात चिवे होते लागलं. Sorry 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 sorry. नवऱ्याचा मार खाल्ला तर प्रेम वाढतं. आ ओ नवऱ्याला फाईट मारतो.
वरडला. हट हट.
ही तुमची Riyanshi बघा, मला मारतो
काय नाही काय काय नाही असंच.
असं ते बोलते.